सध्या सर्वात जास्त चर्चेतला मुद्दा आहे Donald Trump यांनी लावलेलं टॅरिफ आणि कोसळलेलं शेअर बाजार. अमेरिकेचे अध्यक्ष Donald Trump यांनी लावलेल्या टॅरिफमुळे अमेरिकेत मंदी येण्याची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे जगभरातल्या शेअर बाजारात मोठी घसरण पाहायला मिळते. भारतीय शेअर बाजारात सुद्धा याचा मोठा परिणाम झालाय आणि होतोय. बेंचमार्क निर्देशांक सेन्सेक्स आणि निफ्टी फिफ्टी मोठ्या प्रमाणात घसरल्याचं पाहायला काल मिळालं. मात्र हे असं पहिल्यांदाच घडतंय का? याआधी भारतात कधी कधी शेअर बाजार कोसळलाय? याआधी शेअर बाजार कोसळण्याची कारणं नेमकी काय होती आणि आता काय कारणं आहेत, हे सगळं सविस्तर समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. आता काल सात एप्रिलला शेअर बाजारात घसरण झाली आहे. ती आजवरच्या इतिहासात एका दिवसात झालेल्या सर्वात मोठ्या घसरणीपैकी एक आहे. या घसरणीमुळे एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजीच्या ब्लॅक मंडेच्या आठवणी जाग्या झाल्या आहेत. एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याऐंशीला झालेली घसरण हे पहिलं आधुनिक जागतिक आर्थिक संकट मानलं जातं. भारतात सुद्धा अनेकदा एकाच दिवशी शेअर बाजारात मोठी घसरण पाहायला मिळाली आहे. सहा सर्वात मोठ्या शेअर बाजारातल्या घसरणीबद्दल आपण आता पुढे जाणून घेणार आहोत. भारतात पहिल्यांदा शेअर मार्केटमध्ये मोठी घसरण झाली ती एकोणीसशे ब्याण्णवमध्ये आणि याला कारणीभूत होता हर्षद मेहता घोटाळा. भारतातल्या शेअर बाजारातली पहिली सर्वात मोठी घसरण ही होती. हर्षद मेहताचा जवळपास चार हजार कोटींचा घोटाळा समोर आला होता, त्यामुळे सेन्सेक्स जोरात आपटला होता. भारताच्या शेअर बाजारात अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे ब्याण्णव रोजी सर्वात मोठी एका दिवसात झालेली घसरण ही पाहायला मिळाली होती. यावेळी सेन्सेक्स पाचशे सत्तर अंकांनी म्हणजे बारा पॉईंट सात टक्क्यांनी कोसळला होता. हा घोटाळा झाल्यानंतर भारताच्या आर्थिक यंत्रणेत मोठे बदल करण्यात आले होते, ज्यामध्ये सेबीच्या अधिकारात वाढ करण्यात आली. त्यानंतर आशिया खंडात आलेल्या मोठ्या संकटामुळे डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये अठ्ठावीस टक्क्यांनी शेअर मार्केट कोसळलं होतं. त्यानंतर दोन हजार एकमध्ये तिसऱ्यांदा भारतात शेअर बाजार कोसळलं. याला कारणीभूत होता केतन पारेख घोटाळा. दोन हजार एकमध्ये ब्रोकर केतन पारेख याने केलेल्या घोटाळ्यामुळे शेअर बाजार असाच खाली कोसळला होता. जेव्हा हा घोटाळा उघ-, उजेडात आला तेव्हा बाजारात एकच गोंधळ उडाला. दोन मार्च दोन हजार एक रोजी सेन्सेक्स एकशे शहात्तर अंकांनी म्हणजे चार पॉईंट तेरा टक्क्यांनी कोसळला. याच काळात गुजरातमध्ये भूकंपही झाला होता, याचा सुद्धा फटका शेअर बाजाराला बसला होता. त्यानंतर दोन हजार चारच्या निवडणुकांच्या धक्कादायक निकालामुळे चौथ्यांदा शेअर बाजार कोसळलं. दोन हजार चारच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या निकालाचा देखील शेअर बाजाराला मोठा धक्का बसल्याचं पाहायला मिळालं होतं. या निवडणुकीत युपीएचा अनपेक्षित विजय झाला आणि एनडीए पराभूत झाली. यामुळे आर्थिक सुधारणा सुरू राहतील की नाही याबद्दल गुंतवणूकदारांमध्ये साशंकता निर्माण झाली. त्यामुळे सतरा मे दोन हजार चारला सेन्सेक्स एकाच दिवसात अकरा पॉईंट एक टक्क्यांनी घसरला.
त्यामुळे लोक घाबरली आणि लोकांनी भीतीने विक्री सुरू केली आणि दिवसभरात शेअर मार्केट दोन वेळा थांबावं लागलं. शेवटी युपीएने सुधारणा सुरू ठेवण्याबद्दल संकेत दिल्यानंतर बाजारात स्थिरता आली. त्यानंतर दोन हजार आठमध्ये जागतिक आर्थिक संकट आलं आणि पाचव्यांदा शेअर मार्केट कोसळलं. दोन हजार आठमध्ये झालेली घसरण ही अमेरिकेतल्या लेहमन ब्रदर्स कोसळल्यानंतर आलेल्या जागतिक आर्थिक मंदीचा भाग होती. जागतिक आर्थिक मंदीच्या भीतीने आणि परदेशातल्या संस्थात्मक गुंतवणूकदारांनी मोठ्या प्रमाणात विक्री केल्याने एकवीस जानेवारी दोन हजार आठला सेन्सेक्स एक हजार चारशे आठ अंकांनी म्हणजे सात पॉईंट चार टक्क्यांनी घसरला. त्यानंतर येत्या काही महिन्यात सेन्सेक्स जवळपास साठ टक्क्यांनी घसरला. हा भारतातल्या शेअर बाजाराच्या इतिहासातला सर्वात वाईट काळ म्हटला जातो. त्यानंतर दोन हजार वीसमध्ये कोरोना महामारी आली. कोरोना महामारीच्या काळात सुद्धा भारताच्या शेअर बाजारात एका दिवसात सर्वात गंभीर स्वरूपाची घसरण पाहायला मिळाली. तेवीस मार्च दोन हजार वीसला देशभरात लॉकडाऊनची घोषणा करण्यात आल्याने सेन्सेक्स तीन हजार नऊशे पस्तीस अंकांनी म्हणजे तेरा पॉईंट दोन टक्क्यांनी घसरला. जागतिक मंदीच्या भीतीमुळे यापूर्वी कधीच झाली नव्हती अशी विक्री झाली, पण नंतर फिस्कल आणि मॉनेटरी सपोर्टमुळे बाजार काही महिन्यात पूर्ववत झाला. अशा प्रकारे याआधी भारतात सहा वेळा शेअर मार्केट कोसळलेलं पाहायला मिळालं. या सहा घटनांनंतर काल सेन्सेक्स जवळपास चार हजार अंकांनी तर निफ्टी फिफ्टी जवळपास एकवीस हजार सातशे पन्नासच्या खाली घसरला. तर बेंचमार्क निफ्टी फिफ्टी याची वाटचाल ही एका वर्षातल्या निच्चांकाकडे झाली. तसेच मिड कॅप आणि स्मॉल कॅप निर्देशांक हे दहा टक्क्यांपर्यंत घसरल्याचे पाहायला मिळाले. सोमवारी सेन्सेक्स तीन हजार नऊशे चौदा पॉईंट पंच्याहत्तर अंकांनी किंवा पाच पॉईंट एकोणीस टक्क्यांनी घसरून एकाहत्तर हजार चारशे एकोणपन्नास पॉईंट चौऱ्याण्णववर उघडला, तर निफ्टी फिफ्टीत पाच टक्क्यांनी घसरण झाली. बी एस ई लिस्टेड कंपन्यांचे मार्केट कॅपिटलायझेशन चारशे तीन लाख कोटींहून घसरून तीनशे सत्त्याऐंशी लाख कोटींवर पोहोचल्यामुळे गुंतवणूकदारांचं काही मिनिटाच्या आतच जवळपास सतरा लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय. आता नेमकी काय कारणं आहेत शेअर मार्केट कोसळण्याची तेही थोडक्यात पाहूयात. अमेरिकेने लादलेलं टॅरिफ, त्यांना इतर देशांनी शुल्क वाढवून दिलेलं प्रत्युत्तर, जगातल्या देशांमध्ये व्यापार युद्ध सुरू होण्याची शक्यता, याचबरोबर I T आणि मेटल क्षेत्राचं नुकसान आणि महागाईमुळे जगभरात मंदी येण्याची वर्तवण्यात आलेली शक्यता, या पाच कारणांमुळे शेअर मार्केट कोसळलेलं आहे. टॅरिफमुळे निर्यातदारांमध्ये निराशेचं वातावरण आहे, त्यामुळे सरकार ॲक्शन मोडवर आलंय. उद्या म्हणजे बुधवारी उद्योग मंत्रालय निर्यातदारांसोबत एक महत्त्वाची बैठक घेण्याची शक्यता आहे. बैठकीत निर्यातदारांसोबत चर्चा करून अनेक महत्त्वाची पावलं उचलली जाऊ शकतात. आता नेमकी काय पावलं उचलली जातील ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र एकंदरीत या संपूर्ण विषयाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai Tak ला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.